काल आपण सर्वांनी रविवारी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात, तर मोठ्या उत्साहाने व जल्लोषाने भक्तिभावाने साजरी केली. हा दिवस भगवान विष्णूंच्या चार महिन्यांच्या स्वर्गीय विश्रांतीची सुरुवात आहे. आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी किंवा शयनी एकादशी म्हणतात. शयनी एकादशी ही चातुर्मासाची सुरुवात आहे. या दिवशी भाविक विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी चातुर्मास व्रत किंवा उपवास पाळण्यास सुरुवात करतात. शयनी एकादशीला उपवास पाळला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी देवशयनी एकादशीच्या दिवशी कशा प्रकारे पूजा मांडावी याबद्दलची माहिती सांगणार आहे. तसेच पूजेसाठी काय साहित्य लागतात याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता. तर आपल्याला पूजेसाठी कोणते साहित्य लागणार आहे हे मी आधी सांगणार आहे. तर यामध्ये तुळशी, त्यानंतर फुलं, वेगवेगळी फुलं, हळदी, कुंकू, बुक्का, गुलाल, चंदन, तांदूळ, आरतीसाठी कापूर, अत्तर, वस्त्र, त्यानंतर वेगवेगळ्या माळा, फुलं, काही तुमच्याकडे आभूषणं असतील तर ती आभूषणं, त्यानंतर रुक्मिणी मातेसाठी ओटीचे सामान, त्यानंतर पळीपात्र, दिवा, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, त्यानंतर स्वच्छ पाण्याने भरलेला एक तांब्या, पंचामृत, अशा प्रकारे सर्व साहित्य आदल्या दिवशी किंवा सकाळी लवकर उठून तुम्ही जमा करून ठेवावे. आणि ज्या मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे ती मूर्ती देखील आपण पाटावर ठेवावी. तर यासाठी आपल्याला एक पाट आणि पाटावर अंथरायसाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हवे आहे. तर या ठिकाणी मी पाटावर एक लाल वस्त्र आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र अशा प्रकारे अंथरले आहे. एकादशीच्या पूजेची सुरुवात ही दिवा लावून करावी. तर या ठिकाणी मी दिवे लावून घेत आहे. त्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षत अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचे आहे, दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे.
एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत करतात. याशिवाय एकादशीला धार्मिक तसेच वैज्ञानिकदृष्ट्या देखील अतिशय महत्त्व आहे. ज्यांना एकादशीचे व्रत सुरू करायचे आहे त्यांनी आषाढी एकादशीपासून ह्या व्रताची सुरुवात करावी. एकादशीचा पुढीलप्रमाणे संकल्प करावा. या दिवशी मम कायिक वाचिक मानस सांसर्गिक पातकोपपातक दुरित क्षय पूर्वक श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ क्षीरपरमेश्वर प्रीतिकामनाया एकादशी व्रतम अहम करिष्ये असा संकल्प उच्चारून तामणामध्ये पाणी सोडावं आणि जितेंद्रिय होऊन श्रद्धा भक्तिपूर्वक व यथाविधी देवतांचे पूजन करावे. एकादशीची पूजा ही सकाळी लवकर उठून मग करावी. सकाळी लवकर उठून स्नान विधी आदी आटोपून घ्यावे. देवघरातील देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर आपण विठ्ठल रुक्मिणीची पूजा करावी. तर या ठिकाणी माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची पितळाची मूर्ती आहे. तर त्या मूर्तीला मी पंचामृताने, स्वच्छ पाण्याने तसेच गंधोदकाने स्नान घालून घेणार आहे. आषाढी एकादशी संपूर्ण भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर भक्तिभावाने साजरी केली जाते. सर्व भाविक भक्तिभावाने श्री विष्णूंची तसेच विठ्ठल रुक्मिणीची पूजा अर्चना करतात, प्रार्थना करतात, कठोर उपवास पाळतात. मंदिरांमध्ये भजन, कीर्तन आणि सामूहिक प्रार्थनांनी आवाज तिथे गुंजतात. असे मानले जाते की भगवान विष्णू या दिवशी क्षीरसागरात म्हणजे दुधाच्या महासागरात शेषनागावर झोपतात. म्हणूनच या दिवसाला देवशयनी एकादशी किंवा शयनी एकादशी असे म्हणतात. भगवान विष्णू चार महिन्यांनी प्रबोधिनी एकादशीला म्हणजे कार्तिक महिन्यातील शुद्ध पंधरवड्याच्या अकराव्या दिवशी झोपेतून जागे होतात. या काळाला चातुर्मास असे म्हणतात आणि तो पावसाळ्याशी जुळतो. त्यानंतर आपण ही मूर्ती चौरंगावर किंवा पाटावर अंथरलेल्या वस्त्रावर विराजित करावी. भगवान विठ्ठल रुक्मिणीला हळदी, कुंकू, चंदन, बुक्का, अक्षत, फूल अर्पण करावे. तुळशी अर्पण करावी. तुळशीच्या माळा अर्पण कराव्यात. वेगवेगळ्या रंगाची फुलं अर्पण करावीत. काही साजे शृंगाराचे सामान आणले असेल तर ते अर्पण करावे. माता रुक्मिणीची ओटी भरावी.
ekadashi vrat करणार असाल किंवा पहिल्यांदाच एकादशी व्रत करणार असाल तर पुढील नियम पाळावेत, कारण एकादशी व्रत हे आपल्याला इंद्रिय निग्रहाची सवय व्हावी यासाठीच आहे. या दिवशी असत्य भाषण, मैथुन, मांसाहार, अपेयपान इत्यादी गोष्टी वर्ज्य कराव्यात. यासाठी मनाचा निग्रह आवश्यक असतो. म्हणून ekadashila उपवास एक वेळ न करता दोन्ही वेळेला केला जातो. त्यानिमित्ताने पचनक्रियेला आराम देता येतो. कोणत्याही वयामध्ये या व्रताची सुरुवात करता येते, मात्र हे व्रत ऐंशीव्या वर्षापर्यंतच करावे. तथापि त्यापूर्वी शरीराला दुर्बलता आली तर व्रताचे उद्यापन करून त्याची समाप्ती करावी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येतात. याप्रमाणे वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात. यापैकी आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशीला उपवास करतो, परंतु वर्षातील येणाऱ्या वेगवेगळ्या एकादशीला वेगवेगळी नावं देखील दिली जातात आणि ती नावं सण, वार, ऋतू, मास यानुसार वेगवेगळी असतात. जसं की आमलकी एकादशी, आमलकी एकादशीचे आवळ्याचे महत्त्व सांगितले आहे. तर अशा प्रकारे सर्व प्रकारच्या ज्या पण काही एकादशी येतात त्यांचं पालन करावं. आपल्याला विधी, वार, नक्षत्र यासाठी माहीत असणं आवश्यक आहे. तसेच संबंधित ekadashila असलेली पूजा आणि व्रत केल्यामुळे आपण निसर्गाशी देखील जोडलं जातो. एकादशी व्रताचे फार महत्त्व आहे. एकादशी व्रत करणाऱ्याला कधीही कुठल्याही शारीरिक, आर्थिक, कामिक प्रलोभनाला ती लोक बळी पडत नाही. एकादशी करणाऱ्याला संकटात सुद्धा विवेकबुद्धी त्यांची जागृत राहते. एकादशी करणं म्हणजे कोणत्याही एका वैष्णव देवतेशी जोडलं जाणं. एकादशी करणाऱ्याचे पूर्वकर्म शुद्ध होते असं म्हटलं जातं. एकादशी करणाऱ्याची एकाग्रता देखील वाढते. एकादशी करणाऱ्याला अन्नाची खाखा होत नाही, त्यामुळे त्यांना चांगली झोप लागते. विहित कर्माचे आचरण किंवा ज्ञानार्जन देखील वाढते. एकादशीचा महिमा महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिरला वनपर्वामध्ये सांगतात. धर्मराज युधिष्ठिरांनी बारा वर्ष प्रतिवर्ष चोवीस एकादशी केल्या होत्या. एकादशी व्रत हे राजा अंबरीश, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर या सर्वांनी केले आहे आणि ह्या सर्वांना ह्या एकादशी व्रताचा चांगला फायदा झाला आहे. म्हणून आपण देखील एकादशीचे व्रत करावे. निदान आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी व्रत तरी करावे.
आणि म्हणूनच एकादशी व्रताच्या दिवशी केवळ आहारावरच मर्यादा न ठेवता मन, वाणी आणि आपल्या वर्तनावर देखील मर्यादा, संयम ठेवणे महत्त्वाचे मानले आहे. राग, लोभ, द्वेष, असत्य बोलणे, चुगली करणे आणि इतर दूषित वृत्तींपासून दूर राहणे या बाबी उपवासाचे शुद्ध स्वरूप सिद्ध करतात. आणि याच कारणामुळे उपवास हे आध्यात्मिक शुद्धीचे एक माध्यम मानले जाते. राग, लोभ, द्वेष हे मनाचे विकार आहेत. जसं आपल्या शरीराला विकार होतात तसेच जर मनाला विकार झाले तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर देखील होतो. म्हणून मन शुद्ध करणे, शरीर शुद्ध करणे तेवढंच गरजेचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी उपवासाच्या माध्यमातून तसेच देवी देवतांच्या सत्संगाच्या सोबत राहूनच होतात. म्हणून उपवासासोबतच या दिवशी भगवान विष्णूच्या पूजा अर्चना, हरिपाठ, विष्णू सहस्रनाम, गीता पारायण, रामकथा यांचे आयोजन घरोघरी किंवा मंदिरामध्ये देखील केले जाते. काही जण भजन कीर्तनामध्ये सहभागी होतात तर काही घरातच शांतपणे व्रतकथेचे वाचन करतात. व्रतकथेमध्ये या एकादशीचे महत्त्व, पौराणिक कथा आणि तिचे आध्यात्मिक परिणाम नमूद केलेले असतात. एकादशी उपवासाचा समारोप द्वादशीच्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर योग्य वेळ पाहून त्याचे पारणे करून केला जातो. त्यामध्ये सात्विक अन्न, पालेभाज्या, फळे, गोडधोड ह्या सर्वांचं ग्रहण करून उपवास पूर्ण होतो. काही लोक मंदिरात अन्नदान देखील करतात. उपवास केल्यानंतर पारणं हे अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो. सध्या अनेक तरुण शहरी जीवन जगणारे लोकही मानसिक शांती, आध्यात्मिक उन्नतीसाठी अशा उपवासांमध्ये सहभाग घेत आहेत. आहारातील शुद्धता, विचारांची शिस्त आणि श्रद्धेची गाठ ही आजच्या काळातही उपवासाला नवीन अर्थ देत आहे. त्यामुळे अशा धार्मिक व्रतांचे समाजातील स्थान अधिक दृढ झाले आहे. षोडशोपचार पूजा झाल्यानंतर आपल्याला सर्व घरातील सदस्यांनी एकत्र येऊन भगवान विष्णूची, विठ्ठल रुक्मिणीची आरती करावी. विठ्ठल रुक्मिणीला अर्पण केलेला नैवेद्य प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करावा.
देवशयनी एकादशी निमित्त वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात, त्यासोबत दंतकथा जोडल्या जातात. काही पुराणामध्ये श्रीकृष्णाने युधिष्ठिराला शयनी एकादशीचे महत्त्व सांगितले आहे, कारण निर्माता देव ब्रह्मदेवाने त्यांच्या पुत्र नारदांना एकदा त्याचे महत्त्व सांगितले होते. राजा मंडताची कथा याबद्दल सांगितली जाते. धर्मनिष्ठ राजाच्या देशात तीन वर्ष दुष्काळ पडला होता, परंतु राजाला पर्जन्य देवतांना प्रसन्न करण्याचा उपाय सापडला नाही. अखेरीस अंगिरस ऋषींनी राजाला देवशयनी एकादशीचे व्रत पाळण्याचा सल्ला दिला. असे केल्यावर विष्णूच्या कृपेने त्या राज्यामध्ये पाऊस पडला असं म्हटलं जातं. भारत हा कृषीप्रधान देश आहे. तसेच महाराष्ट्रातील बरीचशी जनता ही अजूनही शेतकरी परिवारातील आहे. शेतकरींचा तसेच पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईचा, पंढरीच्या वारीचा त्यांचा एकमेकांशी अतिशय जिव्हाळ्याचा, जीवाभावाचा विषय आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात, पंढरपुराला येतात. हिलाच आषाढी वारी असे म्हणतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचे पादस्पर्श दर्शन घेतात. आषाढीला म्हणजे देवशयनी एकादशीला पंढरपुरामध्ये शेगाव येथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची, देहूहून संत तुकाराम महाराजांची, त्र्यंबकेश्वरहून संत निवृत्तीनाथांची, पैठणहून संत एकनाथांची, मुक्ताईनगर येथून संत मुक्ताईची आणि उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी येते. पंढरीची वारी करी वारकरी, उन्ह पावसाची चिंता कोण करी, असे म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी किंवा लोक पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी असे म्हणतात. आम्हाला तर काही वारीला किंवा दिंडीमध्ये सहभागी होता येत नाही, म्हणून आम्ही आमच्या घराच्या जवळ जे मंदिर असतं महा त्या मंदिरामध्ये जाऊन विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद घेत असतो. वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तगीते, नृत्य, टाळ, नाद यासारख्या गोष्टी करतात आणि वारीचा आनंद घेतात. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी एक सामुदायिक पदयात्राच म्हणावी.
संत तुकाराम महाराज म्हणतात, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टीपुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. लाजावले मन लागिलीसे गोडी, ते जीवे ना सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही मागावी लडीवाळी, पुरवावी आळी माय बापा. खरंच ही मूर्ती बघून असंच वाटलं. लावण्याचा पुतळा, लाडिले गोजिरे विठ्ठलाचे रूप अतिशय आवडले आणि नयनांनी पाहताच त्यांचे पारणेच फिटले. देवा विठ्ठला, तू माझ्या दृष्टीसमोर असाच राहा.